सुरुवात केली पण आम्ही अजून काही निघालो नाही यार.
नाही नाही मी नाही येत. बरं का, सगळ्या माझ्या मैत्रिणींना
करणार ना. हॅलो एव्हरीवन, कसे आहेत तुम्ही सर्वजण? मस्त आहेत ना? कोल्हापूरला जायला निघालोय. अजून खूप सारे देवदर्शनच्या ठिकाणी दिसेलच. आता आज तर लेट झालं, साडेनऊ वाजले तरी अजून आम्ही निघायचा पत्ता नाही. आपल्यासोबत कोण कोण येणार आहे, काय काय आहे ते दिसेलच. आता काकी बोलल्यात यायला, मग आम्ही घरातून निघतोय.
हलू जेवा, हलू जेवा, घाई नका करू.
चला देवाच्या पाया पडू आणि निघूच आपण. फायनली निघालोय आम्ही एकदाच. पप्पा तिथे मॅग मागे बॅग ढकलत ढकलत आणि हिने एक पाण्याची पिशवी घेतली, अजून काय नाही घेतलं. आणि मम्मी अर्ध सामान घेऊन गेले. चला जाऊ, खूप लेट झालाय निघायला. आता किती वाजतायत काय माहिती. तुला आठवण येईल.
हो येईल.
तिला बोललो आम्ही तिला बोललो आम्ही ये, पण ती नाही येते कारण की ती ऑलरेडी जाऊन आले मामीसोबत तिथे, म्हणून. जाऊ दे, चला आम्ही निघालो आणि हे लोक रिटर्न आले. मग तिथे बसू, अजून बस काय आली नाहीये. बस कुठे? बस
बस आहे.
चला. काही केली घरातून निघाला, पण अजून निघायचा का पत्ता नाही. आता इथे बसलो. पूजाताई तू पण येतेस?
नाही.
जॉबवाली माणसं बिझी, समजू शकतो तुमचं दुःख. काकी तयारी झाली ना मग आता मस्त मज्जा करायची ना?
एकदम झाली तयारी जोरात, मज्जा करायची.
दिसेलच आमची मज्जा. चला अजून कोण कोण आहे अजून जॉईंट होतील आम्हाला.
आणि तिने पुढची मला हे पण विचारती ती काहीतरी स्मूथनिंग वगैरे काहीतरी.
गेलेली पण आता परत आली आणि आता परत चालले. बाय. आले का बघ?
हा टाळी आता.
आता गेलेलो निघालो म्हणून असं काही झालं नाही, परत रिटर्न वर घरी आले. बसते दहा झाले तरी आम्ही अजून इथेच. आणि काकीने
One hour later.
पावणे अकरा झाले आणि आता ह्यांनी चहा प्यायला सुरुवात केली, पण आम्ही अजून काही निघालो नाही, इथेच होत.
ते नवऱ्याला सांग आरती किती आहे, मी ब्रिजवर आरती किती चढून जाईल, बरोबर ना? मग त्याला जाय ना पाच मिनिटं म्हणते.
सव्वा अकरा झाले आणि आम्ही इथं परत खाली आलो, पण अजून बसचा पत्ता नाही. बस अजून पण तिथे कळव्याला चटकले. बसलोय सगळे आम्ही इथे अजून. आता आपल्याला काका भेटलेत.
किती?
काका कधी येईल बस?
आता बस तुमची ट्रॉफिकमध्ये आग अडकलेली आहे आणि ती बस अ, साडेनऊचे साडे अकरा झालेले आहेत.
साडे नऊचे साडे अकरा झालेत.
आता बस थोड्याच वेळात येईल आणि तुमच्या अ, देवदर्शनाला सुरुवात होईल थोड्याच वेळात. तर तुम्हाला सर्वांना देवदर्शनाच्या शुभेच्छा.
बघतोय वाट. Thank you thank you.
ती तिथे भेटली पोळ्या घ्यायला मला म्हणते चपात्या नका घेऊ, तुम्हाला मी एक भाकरी देते, तुम्ही भाजीच घ्या फक्त.
बसचा तर अजून पत्ता नाही. मग मी आईस्क्रीम खाते इथे. ह्या मस्त फोन बघतात आणि ह्यांच्या गप्पा चालल्यात दोघींच्या.
तेच झालं.
बसलोय.
बारा वाजले शेवटी आणि आत्ता आमची बस आली असं समजते म्हणून निघालोय परत आता. चला फायनली निघालोय बाबा एकदाचे, दाखवतेच. बाय.
Bye bye.
नाही अगं खाली येणार आहे त्या सगळ्या, सगळ्या येणार आहेत खाली.
तुम्ही नाही यात? Bye bye.
आणि सगळे बसमध्ये बसल्यानंतर आपल्या शेजारचा बघायचा आहे का कोण असलं नसलं सांगा.
काका आम्ही काकींना व्यवस्थित घेऊ.
हा, आणि मळमळ काय उलटी वगैरे झाली बसा.
ए ऐकलं का? ए पैसे कुणीही असे वर ठेवू नका. मागच्या वेळेस
पैसे.
Bye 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 bye. येतो येतो. सव्वा सव्वा बारा झाले आणि फायनली आता आम्ही निघालोय. जरा सगळ्यांना बसू दे, मग सगळ्यांना भेटूच आपण. बसला एवढा लेट का झाला पहिले ते सांगा.
सॉरी बर का, सॉरी हा सगळ्यांना. थांब जरा. सगळ्या माझ्या मैत्रिणींना खरंच खूप खूप सॉरी. खरंच जरा ड्रायव्हर काकांनी दुसरीकडे ऑर्डर घेतल्यामुळे गाडी लेट झाली, त्यामुळे सगळ्यांना सॉरी. चार तास गाडी लेट झाली, त्याच्यामुळे सगळ्यांना आठ वाजल्यापासून वेट करायला लागलं. हा, पण आता खूप जोशमध्ये आहे. आता सगळ्या एकदा गाडीत बसल्या की सगळ्या पूर्ण जोशमध्ये आहेत.
सगळे जागे राहणार आहेत नेहमीप्रमाणे, ठरल्याप्रमाणे सगळ्या जाग्या राहणार आहेत, ते दिसेलच.
हा हा, नेहमी ठरल्याप्रमाणे सीटा फिक्स, जागा फिक्स, मुली मागे, आम्ही मोठ्या मोठ्या पुढे.
कोण
त्याच्यामुळे काय, आणि आता सगळ्या खुश आहेत, खूप खुश आहेत. आणि आता आम्ही कोल्हापूरचा प्रवास आमचा सुरू झालेला आहे, ठाणा टू कोल्हापूर.
भेटू. चला आता सगळ्यांना भेटूच आपण एकेकाला.
हा, समोरून पुढून चल.
दाखवते कोण कोण आहे. काकी, काकीने ऍज युजल मागची सीट पकडली.
हा, खूप मस्त वाटतंय.
कसं वाटतंय?
जरा थोडी गाडी आमची लेट झाली, पण it's okay. सगळे आता हॅपी आहेत आणि मस्त आमची हॅपी जर्नी चालू झालेली आहे.
झोपू नका तुम्ही पुढे.
ओके,
कसं वाटतंय?
छान वाटतंय, एक्साइटमेंट वाढलेली आहे.
एन्जॉय करूच. तुम्हाला कसं वाटतंय?
खूप खूप छान वाटतंय. आता आमच्या ठाण्यातून प्रवास सुरू झालेला आहे, दर्शन घेणार आहे आणि खूप आनंदी आहेत सगळ्या महिला, म्हणजे आमचा पूर्ण ग्रुपच खूप आनंदी आहे. खूप छान,
तुम्हाला कसं वाटतंय काकी? तुम्हाला मीच पडाई.
खूप छान वाटतं,
कसं वाटतंय?
छान वाटतंय.
कसं वाटतंय? मस्ती करणार ना? नाही करणार. कसं वाटतंय तुम्हाला?
एकदम मस्त.
अर्धे चेहरे नवीन आहेत, अर्धे बघितलेच आहेत गणपतीपुळेला.
लेट झाले गाडी.
तुम्हाला कसं वाटतंय? तुम्हाला
हो हो,
त्याला फोनवर बिझी आहेत.
खूपच छान. नाही बिजी, खूपच छान वाटतंय.
तुम्हाला एन्जॉय, झोपू नका,
एकदम छान वाटतंय.
नाही नाही नाही, बिलकुल नाही.
फुल रिलॅक्स.
मस्त वाटतंय, छान वाटतंय.
कसं वाटतंय? मस्ती एन्जॉय करूच आपण, दिसेलच सगळ्यांना.
आता होईलच सुरू.
होईल आता जरा शांत बसल्यात तुम्ही, समजतंय.
थोडा वेळ वेट वेट वेट.
कसं वाटतंय?
एक नंबर, मस्त.
तुमचं काय सीट भेटली ना? मम्मी कसं वाटतंय?
मस्त वाटते.
आता माग मागच्या तर तुम्हाला सगळे माहितीच आहेत, फुल जोशवाले.
हो, फुल
कसं वाटतंय
एक्साइटमेंट आहे आमच्यामध्ये. आता बघू आम्ही पुढे पुढे बघू काय एन्जॉय.
मला?
आताच बसलोय, आता फुल एन्जॉय.
आयांनी कृपा करून ओरडायचं नाही विद्याला.
मस्त वाटतंय. हा,
एक आहे मागच वळून बघते आधी.
मस्त, छान, मज्जा. उत्सव उत्सव मूर्तीला विचारू.
एकदम मस्त मस्त. आता फक्त कळवा सोडायची वाट बघतोय आम्ही. तो एकदा का पार झाला की आम्ही आमचे रंग दाखवू काय करायचे ते.
हा, माहितीच आहे तुम्हाला सर्वांना. ताई कसं वाटतंय?
एकदम भारी. आता फायनली गाडी चालू झालेली आहे.
लास्ट टाइम सारखी आपली मज्जा मस्ती दिसेलच ना?
मग चालू होणार आता, थोड्या वेळात चालूच
त्याच्यापेक्षा डबल ना?
आणि ती आम्ही सोडणार नाहीच.
होणार आहे. नाहीच.
ताई तुला कसं
एकदम मस्त.
दिसेलच? दिसेलच आमची मस्ती. आता बघू कोण किती वेळ जागा राहतंय, कोण किती झोपतंय. आता बघू ताई बोलल्याप्रमाणे कळवा गेल्यावर काय दिसतंय समजेलच. मावशी आले आणि किती वेळ थांबली? किती दहा मिनिटच थांबली ती. काय कळवा नाही तर तिला कॉल केला, कधीपासून वाट बघत होती.
तुम लगे रहो, देखो मत, आपके फॉलोअर्स देखो.
आणि ही आली म्हणजे एक प्रांजल येणार नाही असं होणार नाही, ती पण आली आणि तिचं जास्त बडबड सुरू झाली, ती जास्त काय बोलेल. प्रांजल एक करायचंय पुढे, पण कोण त्याचा फोन बळी नाही देते इथे. ह्याला त्याला मस्का मारायचं चालू आहे, पण कोण लावत नाही. कोण लावतंय?
पाहिजे का घरात चालायचे का? हा? भिजलं नाही कोण त्याच्यावर, पाण्याने भिजलंय ते. फुटतंय व्हय.
आणि आम्हाला पुढचे झो अर्धे झोपलेले, पण मागचे आम्ही सगळे जागे होते तिथे. इथे तर ह्यांचं जरा स्ट्रगल चालू आहे पडदे लावायला.
आहेत दोन आणि ऑलमोस्ट झोपलेत सगळेजण. झोपेत बड पडते, वरती घे वरती घे. आणि इथेच ट्रॅफिक लागलंय, पूर्ण पॅक आहे पुढे. शांतता, झोपले सगळे.
सन्नाटा हुआ है इधर तो.
मोजून दोन तीन लोक जागी आहेत.
ट्रॉफिक भी देखी.
आहेत आहेत इथे पण आहेत जागे. काकी आहेत ना जाग्या?
सगळे जागे आहेत बघ, सगळे जागे.
हा दिसतंय, सगळे दिसलेच किती जागे आहेत. कुठे पोहोचलो आपण आता?
आपण लोणावळा घाटात.
इथेच ट्रॅफिक लागले आणि
हा.
झोपून घेतलंय ताईने.
हम्म दमली बसून बसून दुचकी.
यांना काही झोप येत नाहीये.
घाटावरचा मालकाच आहे पण हं, काय फायद्याचं नाही. कोकणाकडेच या बाई तुम्ही.
पक्का आहे पक्का, एक नंबरचा पक्का आहे.
पक्काव पक्काव पक्काव, एक नंबर पक्का आहे. असं असतं बाई कुठं?
पक्का नाही, पक्का एक नंबरचा पक्का.
नव्हे नव्हे पक्काव हे असं असतं बाई कुठं? हा एवढ्या ट्रॉफिक.
तू चल पुढे, तुला रस्ते दिसतील.
अगं चल काय पुढे, बारा वाजतील इथं पुढे जायला. ए हेगाडे झोप तू का कोणी? झालं, चालू झालंय बाई एकदाच. फास्ट चाललं.
<laughs>
हेगडे इकडे झोप टवटवीत शुभ्र धुके दिसतील. अरे धुक, अरे धुकं जाऊ दे, त्या गाडीची धुरं पण नाही दिसत आहे तुमच्याकडं.
लॉरीज लॉरी
हं?
Only four wheeler, four
सकाळी कळेल तुम्हाला.
हम्म सकाळी काय अरे
wheeler.
दमबिंदू
आमच्याकडे पनवेल सोडलं असतं तरी गारठा लागला असता. अरे इथं स्वेटर घालून गरम व्हायला लागलंय. कसं चालायचंय असं असतं वय. शे. नाव नो नो असं शे. आम्ही काय
वाजायला आले तरी पण ट्रॅफिक फुल लाईनच अशी लागले. गाड्या हलतायत, थोड्या थोड्या हलतायत. दाखवतेच पुढे जाऊन परत. आता मागच्यांची एनर्जी तेवढीच आहे अजून. झोपले तर कोणच नाही, पुढचे झोपलेत. बघू चला. जागा आहे. बाबा आहेत आहेत. टेन्शन आलंय वाटतं त्यांना. तर रडते का काय ट्रॅफिक आली म्हणून एवढी.
लॉरीज काय लॉरी
लॉरी.
पूर्ण पॅक आहे, चारी बाजूने तशीच गर्दी नाही म्हणून रडते आणि आम्हाला धक्के मारतीये. उठवू का प्रांजल मम्मीला? हा प्रांजल, आणि आम्ही उतरलेलो जरा झालो, आता चाललो. आणि मम्मीने स्वेटर काय काढलेच नाही, आता मग ते काढायला गेले डिकीमध्ये. स्वेटर घातले नाही पण आता थंडी वाजायला लागली, आता घालतो आम्ही पण स्वेटर.
सातारला पोहोचलो असतो पोहोचलो असतो, ट्रॉफिक नसते ना.
चला
आता बरोबर सातारा हायवेला असलो असतो.
आता कुठे होत मग?
अजून लोणावळा सोडला नाही बाई.
सगळ्यांनी ज्यांनी स्वेटर नव्हतं घातलं त्यांनी सगळ्यांनी स्वेटर घातलं आता.
बाकी
अजून किती वेळ?
अजून अर्धा तास, अर्धा तास.
आता कुठे होत?
आता आपण काशीळ मध्ये आलोय, बरोबर का? काशीळ मला पण कासेगावच्या पुढे आलोय आपण. कासेगावच्या पुढे, कासेगावच्या पुढे हायवेला आहे आता. एक पाऊण तासात पोहोचू आता. आणि
नऊ झालं आणि आम्ही आत्ता पोहोचलोय महालक्ष्मीला, अंबाबाईला. आणि आता बघतो रूमचं वगैरे चाललंय, जरा गडबड दाखवते जसं होतंय तसं. आता आता पत्ता नाही अजून, पण ह्यांचं शॉपिंगचं चालू आहे आता. बघा किती बॅगा आणल्यात एकट्यात तरी, ही बॅग ही बॅग एवढ्या बॅग.
अगं सामान आहे माझं त्याच्यात.
आपलं इथं राहायला नाही आलो आपण कायमचे. सगळे आमच्या दोघी दोघींच्या बॅगा, पण ह्यांची ह्यांची पण एकच आहे. पण या फुलाचं इथे राहायलाच आल्यात आता. इथे आलोय पण रूमची वाट बघतोय उघडायची. इथे वेगळ्याच रूमवर आलोय. चला मी फोन चार्जिंगला लावून तिकडंच आले. हा बघा आम्ही आलो आहोत रूमवर. आता पुढचा ब्लॉग बघायला तुम्ही, दर्शन वगैरे असं होता. मग आपला आजचा दिवस भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. आता पार्ट टू मध्ये बघा आमचं कोल्हापूरचं दर्शन कसं होतं आणि आम्ही अजून कुठे कुठे जातो. लवकरच तो ब्लॉग पण.